ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आपण आज पाहिलेलंच आहे की सुमन ही घरी परतलेली आहे आणि आल्या आल्याच खूप मोठा तमाशा व सर्व गोष्टींचा खुलासा झालेला आहे आणि नागराजचे सत्य अर्जुन सायलीला सांगितलेलं आहे.
झाला.
जे सत्य अर्जुन सायलीला सांगितलेलं नाही आहे त्याचा खुलासा इकडे आल्यावरती होणार आहे. नागराजचं थोबाड तर फुटलेलंच आहे, पण त्याचबरोबर प्रियाची सुद्धा चांगलीच वाट लागलेली आहे. तर कसं आहे सांगू का प्रेक्षकांनो, जे दुसऱ्याविषयी वाईट कारस्थानं करतात, दुसऱ्याचं वाईट व्हावं असं ज्यांना वाटत असतं ते हे विसरतात की वर्षाच्या लाठीला आवाज नसतो, परंतु फटका खूप जोरात बसतो. तर आत्ता सुमन परत येताना तिचा मोबाईल देखील घेऊन आलेली आहे आणि त्याचबरोबर त्या गोडाऊनमधील असं काही सामान म्हणजेच पुरावे घेऊन आली आहे. त्यामुळे सगळ्यांचेच धाबे दणाणले आहेत. तर आता सुमनने काय आणलंय आणि ते गाठोडं घेऊन ती काय दाखवते आणि त्याचबरोबर तिने नागराज आणि प्रियाची वाट कशी लावली हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मालिकेमध्ये आता अर्जुन सायली उशिरा आल्यामुळे सर्वांना खूप चिंता लागून राहिलेली असते. त्यानंतर सगळेजण विचार करत असतात की हे अर्जुन सायली कुठे राहिले. त्यानंतर ते दोघेजण सांगतात की आम्ही तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज घेऊन आलो आहोत. तर आता सर्वांना आतुरता असते की अर्जुन आणि सायली नेमकं कोणतं सरप्राईज घेऊन आले आहेत. मग आता त्याचवेळी सुमनची जोरदार एंट्री झालेली आहे. सुमनला पाहिल्यावरती आत्ता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसलाय आणि सुमनची एंट्री पाहून प्रियाच्या तर काळजाचा ठोका चुकलाय. प्रियाला तर आत्ता काहीच कळायला मार्ग नाहीये. प्रिया आत्ता चांगलीच गडबडलेली आहे. तिला या गोष्टीची भीती वाटत असते की हा नागोबा आता अडकणारच आहे, परंतु तो या सर्वांमध्ये माझा पितळ उघडं पाडेल का, माझं नाव घेईल का, या अशा प्रश्नांनी ती पार गोंधळून गेलेली असते. तर आता तिथे नागराज म्हणतो की दादा मी आलोच पाच मिनिटात, मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली होती ना, मग मी आता त्यांना सांगून येतो की सुमन घरी आली आहे. नागराजची कॉलेज कॉलर पकडत रविराज सांगतात, थांब, तू इथून कुठेही जाऊ नकोस. यावरती सुमन म्हणते, का आत्ता चोरच कंप्लेंट करायला जाणार का? यावरती तो म्हणतो, सुमन तू काय बोलतेस? त्यावरती रविराज म्हणतो, अर्जुन तू एक काम कर, याला कुठेही जाऊ देऊ नकोस, इथेच बसवून ठेव. यावरती सुमन म्हणते, वहिनी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ज्या गोडाऊनमध्ये मला यांनी किडनॅप करून ठेवलं होतं त्या गोडाऊनमध्ये मला अशा काही गोष्टी सापडल्या आहेत ना, त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मला तिथे एक गाठोडं सापडलं आहे. तर आता या सगळ्यावरून खूप मोठ्या सत्याचा उलगडा आपल्याला होणार आहे. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, सुमन, तू आधी पाणी पी बरं. प्रियाचे धाबे दणाणले आहेत. सर्व गोष्टींचा विचार करत ती पण आता काढता पाय घेते. यावरती प्रतिमा म्हणते, तू कुठे चालली आहेस? ज्याप्रमाणे नागराज भाऊजींना कुठे जाण्याची परवानगी नाही आहे त्याप्रमाणेच तुला देखील इथून हलण्याची परवानगी नाही आहे. रविराज म्हणतात, बोल सुमन. मग आता सुमन तिच्या हातातील गाठोडं काढून समोर ठेवते. सर्वांनाच धक्का बसलाय. हे गाठोडं नक्की कशाचं आहे? सुमन सांगत असते, मला ज्या ठिकाणी किडनॅप करून ठेवलं होतं त्या ठिकाणी ज्या वेळेला मी हात सोडून मोकळी होते त्यावेळेला मी पाहिलं होतं आणि मी शोधत असताना मला हे गाठोडं सापडलं आणि त्यामध्ये बबली लोखंडे हे नाव होतं. रविराज म्हणतात, त्याचा काय संबंध? प्रतिमा म्हणते, बबली लोखंडे आपली सायली नाही आहे. मग आता त्यावरती सुमन म्हणते, मला माहिती आहे की बबली लोखंडे ही आपली सायली नाही आहे, परंतु ती कोण आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तर बबली म्हणजे ही खरी प्रिया आहे. रविराजांना तर आत्ता काहीच कळायला मार्ग नाही आहे. त्यानंतर मग सुमन आता सर्व पसारा पुढे सांगते. तर सर्वांना वाटत असतं की सुमन ही भरमिष्ठासारखी काही बोलत आहे का, तिच्या डोक्यावरती काही परिणाम झालाय का? आणि आता हेच नागराज सांगण्याचा प्रयत्न करतोय. प्रताप म्हणतो, सुमन तू काय बोलते आहेस, तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय का? सुमन म्हणते, नाही भाऊजी, माझ्या डोक्यावरती कसलाही परिणाम झालेला नाहीये. तुमच्या विरोधात खूप मोठं कारस्थान करण्यात आलं होतं ना, ते सर्व यांचंच होतं. प्रॉपर्टीसाठी आणि त्यांच्या स्वार्थासाठी हे सर्व केलं होतं. हे ऐकून प्रतापला तर धक्काच बसतो आणि तो म्हणतो, प्रताप तू हे सर्व केलंस का? यावरती नागराज म्हणतो, ही काहीतरी खोटं बोलते आहे, हिच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे, हिला कोणीतरी काहीतरी पडवलंय. मैपतने तुला पैसे दिले आहेत का? यावरती सायली सांगायला लागते, नाही. नागराज काका, तुम्ही किती खोटं बोलाल, आता तुमचं पितळ सर्वांसमोर उघडं पडलेलं आहे. रविराजला सर्व माहीत असतं, परंतु तो नागराजला म्हणतो, नागराज मला तू हे सर्व करशील करशील याच्यावरती तर विश्वासच बसत नाहीये. लगेच नागराज म्हणतो, हो दादा तुझं बरोबर आहे. आणि आता नागराज पुढचं बोलण्याआधीच रविराज त्याच्या एक जोरदार मुस्काटीत देतो. नागराज आता पूर्णपणे शांत झालेला असतो, परंतु तो स्वतःला वाचवण्यासाठी म्हणतो की मला नागराजने ब्लॅकमेल केलं होतं, मला पैसे दिले होते, त्याने मुद्दामून हे सर्व कांड रचलंय. यावरती रविराज म्हणतो, खबरदार, तू जर या सगळ्यामध्ये खोटं बोलण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे नागराज. तिथे रविराज विचारतो की बोल लवकर, काय खरं काय खोटं, तू सुमनला का किडनॅप केलं होतंस? सुमन म्हणते, सर्व सत्य मी सांगते तुम्हाला. रविराज आता खूपच चिडतात आणि म्हणतात, तू सुमनला किडनॅप केलं ही गोष्ट मला माहिती होती, पण तू इतक्या खालच्या पातळीला उतरला होतास हे मला माहीत नव्हतं. त्यावरती सुमन म्हणते, थांबा भाऊजी, मी तुम्हाला दुसरं सत्य सांगते. ती प्रियाच्या दिशेने जाते तेव्हा तिथे आता प्रिया खूपच हादरते आणि ती आता प्रियाच्या थाडकन एक थोबाडीत देते. ती म्हणत असते, खोटारडे, तू तर खरी तन्वी नाहीच आहे, पण आमच्या खऱ्या तन्वीला तू सर्वांपासून लपवलेलं आहेस. त्यावरती ती म्हणते, मी काय केलंय? सुमन म्हणते, तू खऱ्या तन्वीला मारून टाकलंय. असा आता सुमनने उलटा गेम खेळल्यावरती प्रिया आता पूर्णपणे गडबडलेली आहे. तू खऱ्या तन्वीला मारून टाकलं आहेस. त्यावरती ती म्हणते, नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सुमन म्हणते, भाऊजी, ही मुळातच आपली तन्वी नाहीये आणि ही प्रिया खोटी आहे. ही खरं तर बबली लोखंडे आहे. प्रिया म्हणते, माझी यात काही चुकी नाहीये, माझ्यावरती खोटारडे आरोप होत आहेत. सुमन सांगत असते, मला चांगलंच आठवतंय, ही तिथे काळा ड्रेस घालून आली होती आणि हिने गाठोडं लपवलं होतं आणि त्याच वेळेला तिने सांगितलं की माझं गाठोडं इथे ठेवा म्हणून, कुणाला उगाचच संशय यायला नको आणि हिनेच आपल्या तन्वीला मारलंय. तर प्रेक्षकांनो, सुमनला नक्की माहीत नाहीये की सायलीच खरी तन्वी आहे, परंतु तिने उलटा डाव टाकलेला आहे. त्यावरती प्रिया आता स्वतःला वाचवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असते आणि ती म्हणत असते, माझं यामध्ये काहीच नाही आहे. खून आणि कसला खून, मी कुणाचाही खून केलेला नाही आहे. तेव्हाच नागराज म्हणत असतो की अगं बघ ना, कशाचं काय, आपल्याला कुठे काय माहीत आहे, असं म्हणत प्रियाला शांत बसण्यासाठी सांगत असतो. पण प्रिया मात्र काही शांतच बसत नसते. यावरती सुमन म्हणते, तुम्हीच यांना विचारा, यांनीच खून केलेला आहे. तर आता घाबरलेला नागराज हा प्रियाला थांबवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु प्रिया आता म्हणत असते की मी सर्व सांगून टाकणार आहे, मला यामध्ये अडकायचं नाहीये. ती म्हणते, सायलीच खरी तन्वी आहे आणि हे महत्त्वाचं सत्य आहे आणि हेच सत्य इतके दिवस आत्ता लपून राहिलं होतं आणि ते फक्त मला आत्ता तुमच्यासमोर आणायचं होतं. मी तुम्हाला सांगू इच्छिते की हे सर्व नागराज आणि महिपत यांनी केलंय. आता चिडलेली सुमन खूपच प्रियावरती ओरडत असते. प्रिया आता सर्व सत्याचा उलगडाही सर्वांसमोर करत असते. सायली खरी तन्वी आहे, मी तिचं गाठोडं चोरून इकडे आली होती. मला हे सर्व महिपत आणि यांनी करायला सांगितलं होतं. यावरती सुमन म्हणते, हो सायली खरी तन्वी आहे. हे जर का मी बोलले असते तर माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवला नसता. मी हे सगळं स्वतःच्या तोंडून सांगण्याऐवजी मला हे सर्व हिच्या तोंडून वदवून घ्यायचं होतं. असं म्हटल्यावरती आता सर्व खेळ संपलेला आहे आणि प्रिया, नागराज, महिपत या सर्वांचंच कारस्थान उघडं पडलं आहे. त्याचबरोबर त्यांची इतर कारस्थानं देखील बाहेर येणार आहेत. तर आता नक्की पुढे काय होणार, नागराज प्रियाला आता नक्की शिक्षा तरी काय होणार आणि रविराज व अर्जुन कोणतं पाऊल उचलणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.